नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा गणित विषयाचा तास घेणार आहोत सर्व मराठी मीडियमच्या मुलांचा. आणि या तासाला आपण गणिताची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारख्या वर्षभर होणाऱ्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. त्याचबरोबर आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते कमेंट करून नक्की सांगा.
इयत्ता सहावी गणित मराठी माध्यमाच्या मुलांची गणिताची पायाभूत चाचणीची चालू शैक्षणिक वर्षाची ही प्रश्नपत्रिका आहे. एकूण 50 गुणांचा हा पेपर आहे. 10 गुण त्यात तोंडी कामासाठी आहेत आणि 40 गुण हे लेखी कामासाठी आहेत. तोंडी आणि प्रात्यक्षिकसाठी आपल्याला काही प्रश्न या ठिकाणी दिलेले आहेत. त्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्या वहीमध्ये सोडवून ठेवा. असेच प्रश्न आपल्याला यावर्षीसुद्धा विचारले जातील. लेखी चाचणी प्रश्न तिसरा, खालील उदाहरणे सोडवा. 8 गुणांसाठी. लॅपटॉपची किंमत लिहायची अक्षरात. रोमन संख्या लिहा. खालील संख्या विस्तारित रूपात लिहा. मोठ्यात मोठी संख्या तयार करा. त्यानंतर वजाबाकी करायची दिलेल्या संख्यांची. क भागामध्ये आपल्याला गुणाकार करायचा आहे, ग मध्ये भागाकार करायचा आहे. प्रश्न चौथ्यामध्ये आपल्याला दिलेली उदाहरणं सोडवायची. त्यानंतर पुढची उदाहरणं. प्रश्न पाचवा सोडवायचा आहे 5 गुणांसाठी. प्रश्न सहावा लेखी उदाहरण आहे, ते सॉल्व करा या पद्धतीने. ब मध्ये आपल्याला तक्ता पूर्ण करायचा आहे.
प्रश्न सातव्यामध्ये आपल्याला आकृतिबंध पूर्ण करायचा. बघा, तो या ठिकाणी करून दाखवलेला आहे पेन्सिलीने. इथपर्यंत ती आकृती होती, आपल्याला तशीच पुढं काढायची. त्यानंतर दिलेल्या संख्यांचं वर्गीकरण करायचं आहे. त्रिकोणी संख्या आणि चौरस संख्या आपल्याला लिहायच्या आहेत. पुढचा प्रश्न आठवा, उदाहरणं सोडवा. क्षेत्रफळ काढायचं आहे चौरसाचं दिलेल्या मापांवरून. त्यानंतर आकृत्यांचं निरीक्षण करून योग्य पर्यायासमोर बरोबरची खूण करायची आहे. प्रश्न नवव्यामध्ये आपल्याला खालील उदाहरणं सोडवायची. ब भागात लेखी उदाहरण दिले ते सॉल्व करा. त्यानंतर प्रश्न दहावा, लेखी उदाहरणे, तक्ता दिला आहे, त्यात फळं आणि विद्यार्थी दिलेली, त्याचं निरीक्षण करून आपल्याला विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. प्रमाण दिलेले, एक सर्कल म्हणजे 4 विद्यार्थी आणि त्यावर आधारित आपल्याला फळं शोधायची आहेत किती आहेत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची गणित विषयाची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. Thank you.